आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वीरगाव बागलाण तालुक्यात सध्या 8 ते 10 दिवसांपासून सुरू असणाऱ्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे कांदा पिकाचे मोठे नुकसान केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. प्राथमिक अहवालानुसार कांदा पिकाचे सुमारे 1300 हेक्टर क्षेत्र बाधित झाले असून 2344 शेतकऱ्यांना याचा फटका बसला आहे. बागलाण तालुक्यात कांदा हेच नगदी पीक आहे. याच पिकावर शेतकऱ्याची संपूर्ण अर्थव्यवस्था अवलंबून आहे. कमीत कमी वेळात जास्तीत जास्त उत्पादन देणारे कांदा पीक असल्यामुळे या तालुक्यात रब्बी हंगामात उन्हाळी कांदा लावला जातो. चालू वर्षी या पिकाला सुरुवातीपासूनच ग्रहण लागले होते. दिवाळीनंतर खूप पाऊस झाल्यामुळे कांद्याचे रोप मरून गेले होते. शेतकऱ्यांनी पुन्हा महागडे बियाणे खरेदी करून रोपांची लागवड केली. परिणामी कांदा लागवड खूपच उशिरा झाली. जानेवारी अखेरपर्यंत कांदा लागवड करण्यात आली. हा कांदा काढणीच्या वेळेस म्हणजे मागील 10 ते 15 दिवसांपासून रोज मुसळधार बेमोसमी पाऊस पडत आहे. त्यामुळे हा कांदा जमिनीतच खराब झाला आहे. सद्यस्थितीत उभा पिकात रोटर मारण्याशिवाय शेतकऱ्याकडे पर्याय उरला नाही. सध्या कांद्याचे बाजारभावही समाधानकारक नसून ते उत्पादन खर्चाच्या तुलनेत अत्यंत कमी आहेत. राज्याच्या अनेक ठिकाणी वादळासह गारपीट आणि अवकाळी पावसामुळे गहू, बाजरी, केळी, पपई, भाजीपाला, डाळिंब, मका आणि कांदा पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच अनेक शेतकऱ्यांकडे कांदा साठवण्याची सुद्धा सुविधा नसल्याने शेतकरी कांदा त्वरित विक्रीस काढत आहेत. परिणामी बाजारात कांद्याची मोठ्या प्रमाणावर आवक होत आहे आणि त्यामुळे भाव कमी होत आहेत. मात्र अपेक्षित भाव न मिळाल्याने अनेक शेतकरी कांदा चाळीत ठेवण्याला प्राधान्य देत आहेत. अनेक ठिकाणी साठवून ठेवलेला चाळीतील कांदासुद्धा खराब होत आहे, तर अनेक शेतकऱ्यांचा कांदा शेतातच पडून आहे. नाशिक जिल्ह्यातील नुकसानीचा तपशील पाहता अवकाळी पावसामुळे कांदा पिकाचे सर्वाधिक नुकसान झाले असून शेतकऱ्यांवर मोठे आर्थिक संकट कोसळले आहे. नाशिक जिल्ह्यातील कांदा पट्टा असलेल्या कळवण, सटाणा, देवळा, मालेगाव, मनमाड, नांदगाव आणि निफाड परिसराला अवकाळीचा सर्वाधिक फटका बसला आहे. पीकनिहाय झालेले नुकसान: कांदा 1299 हेक्टर, 2344 शेतकरी. भाजीपाला 10 हेक्टर, 20 शेतकरी. डाळिंब 34 हेक्टर, 84 शेतकरी. पपई 1 हेक्टर, 1 शेतकरी. मका 2 हेक्टर, 2 शेतकरी. बाजरी 2 हेक्टर, 4 शेतकरी. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भामरे.